जय शिवराय मित्रांनो, नीलकृष्ण गोट फार्म, लाटवडे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. कृष्णात जंगम यांचा फार्म आहे आणि यांच्याकडे विक्रीसाठी आहे एक बिटल मेल. जावर लाईन हा मेल आहे मित्रांनो. वय त्याचं नऊ महिने आहे सध्या. उंची छत्तीस इंच प्लस आहे आणि कान सतरा इंच प्लस आहेत. मित्रांनो, मेल अतिशय उत्तम क्वालिटीचा आहे. जर आपल्याला हा मेल आपल्या ब्रिडिंग सेटअपसाठी खरेदी करायचा असेल तर आपण जंगम साहेबांशी संपर्क साधू शकता. त्यांचा संपर्क क्रमांक आपण व्हिडिओच्या सुरुवातीला दिलेला आहे.
तर मित्रांनो, तुमचे देखील शेळी, मेंढी किंवा देशी गाई यापैकी एखादे जनावर विकण्यासाठी असेल तर नक्की त्याचा व्हिडिओ बनवून खाली जो स्क्रीनवर नंबर दिला आहे त्या नंबरवर आम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करा. तो तुमचा व्हिडिओ आम्ही आपल्या चॅनलवर टाकून तुमची जाहिरात, तुमच्या जनावरांची जाहिरात महाराष्ट्राच्या कोपऱ्या कोपऱ्यापर्यंत पोहोचेल याची व्यवस्था करू. तर नक्की संपर्क साधा आपल्या चॅनलशी शाश्वत पशु बाजार. धन्यवाद.